एका परिसरामध्ये राहणारी एक तरुणी होती. ती एका चांगल्या कंपनीमध्ये काम सुद्धा करत होती. मोठ्या पदावर काम करत असताना ती त्याच परिसरामध्ये एक फ्लॅट करून राहत होती आणि त्या फ्लॅटमध्ये राहत असल्यामुळं ती त्या ठिकाणी राहत असल्यामुळं तिच्या घरच्यांनी तिला अनेक वेळा फोन केले, कॉल केले, पण मात्र तिनं कॉल रिसीव्ह केला नाही, तिनं कॉल उचललाच नाही. मग तिच्या आई वडिलांना आणि बहिणींना मोठी चिंता पडली की मुलगी नेमकं फोन का उचलत नाहीये. मग जेव्हा त्यांनी स्वतः त्या फ्लॅटमध्ये जाऊन तिला पाहण्याचा प्रयत्न केला तेव्हा त्या ठिकाणी त्या तरुणीचा मृतदेह आढळला. ती मृत अवस्थेमध्ये बेडवर पडलेली होती. आता याची माहिती तात्काळ जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये दिली. पोलीस स्टेशनमध्ये दिल्यानंतर पोलिसांनी संपूर्ण घटनेचा पंचनामा केला आणि त्या ठिकाणी तिचे वडील आणि तिची बहीण मोठ्या प्रमाणात रडू लागली. तिला नेमकं कोणी मारलंय, का मारलंय, हा एक मोठा प्रश्न पोलिसांसमोर होता. पण पोलिसांनी चक्क 5 महिन्यानंतर या संपूर्ण प्रकरणामधला खरा आरोपी शोधून काढला. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका, म्हणजे एखादा व्हिडिओ टाकला की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर येऊन जाईल. आता ही जी संपूर्ण प्रकरण आहे, संपूर्ण जी घटना आहे ती आहे तेलंगणा राज्यातील जगतियाल जिल्ह्यातील. तेलंगणा राज्यामध्ये एक जगतिलिया नावाचा जिल्हा आहे आणि या जिल्ह्यामध्ये राहणारी एक तरुणी आहे. सॉफ्टवेअर इंजिनिअरिंगचं तिचं शिक्षण झालेलं होतं आणि ती एका सॉफ्टवेअर कंपनीमध्ये काम सुद्धा करत होती, चांगल्या पदावर होती. आता या ठिकाणी काम करत असताना, जॉब करत असताना तिनं त्या परिसरामध्ये एका ठिकाणी एक स्वतःचा फ्लॅट सुद्धा घेतला होता आणि त्या फ्लॅटमध्ये ती राहत होती. आता त्या ठिकाणी राहत असताना एक दिवस तिच्या घरामध्ये अचानक मृतदेह आढळल्यामुळं घरचे सुद्धा मोठ्या प्रमाणात परेशान झाले. आई, वडील, बहीण मोठ्या प्रमाणात रडू लागले. तात्काळ याची माहिती पोलिसांना देण्यात आली. पोलीस घटनास्थळी आले, संपूर्ण घटनेचा पंचनामा केला, तपास सुरू केला. नेमका आरोपी कोण आहे, काय आहे, कशा पद्धतीनं आहे, पोलिसांनी सगळे काही तपासणी केलं तरी आरोपी सापडतच नव्हता. आता आरोपीला वाटलं होतं की हे संपूर्ण वाद मिटला आहे, कोणावर काही संशय नाही, काय नाही. पण पोलिसांनी अखेर या संपूर्ण घटनेचा उलगडा केला आणि आरोपीला 5 महिन्यानंतर ताब्यात घेतलं आणि अटक केला. आणि ती आरोपी जी होती ती इकड तिकडं सर्व कोणी नसून त्यामध्ये तिला ठार करणारी, तिला मारणारी तिची जी बहीण आहे ती बहीणच तिची आरोपी होती, तिनंच तिला ठार केलं होतं. अखेर पोलिसांनी त्या आरोपी चंदाला ताब्यात घेतलं आणि ताब्यात घेतल्यानंतर संपूर्ण प्रकरण विचारलं. आता ही जी आरोपी चंदा आहे ती दीप्तीची लहान बहीण आहे आणि या दोघी बहिणी बहिणी आहेत आणि लहान बहिणीनं मोठ्या बहिणीला ठार केलं. पोलिसांनी संपूर्ण प्रकरण तिला विचारलं तेव्हा तिनं सांगितलं की ही जी घटना आहे, गोष्ट आहे, ती आहे 27 ऑगस्टची. 27 ऑगस्ट रोजी चंदा ही दीप्तीच्या घरी गेली होती आणि दीप्तीच्या घरी गेल्यानंतर चंदाने दीप्तीला दारू पिण्यासाठी आग्रह केला. दोघी जणींनी मिळून त्या ठिकाणी दारू पिली आणि दारू पिल्यानंतर दोघेही नशेमध्ये टूल झाल्यानंतर चंदाने तिच्या प्रियकराला फोन केला. आता चंदाचा जो प्रियकर होता त्याचं नाव सुलतान होतं. तिचा प्रियकर तिच्या फ्लॅटवर आला आणि त्या प्रियकरानं दीप्तीला उशीनं तिचं तोंड दाबून त्या ठिकाणी तिचा गळा आवळून तिला ठार केलं आणि त्या ठिकाणाहून दोघं जण सुद्धा पसार झाले. तो मृतदेह त्याच ठिकाणी सोडला. जेव्हा पोलिसांनी चंदाला विचारलं की तू तिला नेमकं का मारलंस, तेव्हा तिनं सांगितलं की सुलतानचं आणि चंदांचं प्रेम प्रकरण चालू आहे आणि या दोघा जणांना लग्न करायचंय, पण मात्र घरच्यांचा विरोध मोठ्या प्रमाणात होता. तसं या दोघांचं जे प्रेम प्रकरण चालू आहे याची माहिती घरी मिळाली नव्हती, घरच्यांना माहीत नव्हती, पण मात्र दीप्तीला या संपूर्ण गोष्टीची माहिती होती आणि वारंवार ती तिच्या बहिणीला चंदाला सांगायची की तू अशा पद्धतीने त्याच्यासोबत रिलेशनशिपमध्ये राहू नको, प्रेम प्रकरण ठेवू नको, तू तुझं वेगळं राहा, तुझं घरच्यांच्या मर्जीनं लग्न लावून दिलं जाईल, सगळ्या गोष्टी केल्या जातील. पण मात्र चंदाला हीच गोष्ट पटत नव्हती आणि तिला वाटत होतं की तिच्या बहिणीनं सुद्धा तिला साथ द्यावी आणि या प्रेम प्रकरणाला होकार द्यावा, पण मात्र तिचा विरोध जोरदार वाढत होता, म्हणूनच चंदाने तिला ठार करण्याचा निर्णय घेतलेला होता. मग 27 ऑगस्ट रोजी चंदा दीप्तीच्या फ्लॅटवर पोहोचली, दारूचा बंदोबस्त केला, दोघींनी दारू पिली आणि दारूच्या नशेमध्येच तिच्या प्रियकरानं आणि तिनं मिळून दीप्तीला ठार केलं अशी कबुली तिनं पोलिसांसमोर दिली. एकंदरीत जर आपण पाहिलं तर समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीनं घटना घडत आहेत, कोण काय करत आहे हे आपल्याला या संपूर्ण घटनेवरून लक्षात येत आहे. एकंदरीत जर आपण पाहिलं तर ज्या काही घटना सोशल मीडियावर, न्यूजपेपरमध्ये, टेलिव्हिजनवर आणि वेब पोर्टलवर छापून येतात, प्रसारित होतात, त्याच्याच आधारे आम्ही तुम्हाला संपूर्ण या घटनेची, गोष्टीची माहिती देत असतो. ती तुम्हाला कशी वाटती ते अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.